नमस्कार, मी बाळासाहेब शेटे पाटील. Lokpat YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सहकार, राजकारण, धर्म, अध्यात्म, मनोरंजन अशा विविध क्षेत्रांच्या मुलाखती, बातम्या आणि सारं काही आपल्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. मंडळी नमस्कार. सिस्पे इन्फिनिटी बिकन या कंपनीच्या संदर्भात आपण या म- बातमीच्या माध्यमातून चर्चा करणार आहोत. तर घोटाळा असा आहे, या कंपनीने असा घोटाळा घातला आहे की ठेवीदारांचे तब्बल तीस हजार कोटी रुपये या कंपनीत अडकले आहेत आणि आता ठेवीदार पोलिसांकडे चक्कर मारत आहेत. आर्थिक गुन्हे शाखेकडं, अहिल्यानगरची आर्थिक गुन्हे शाखा आहे, त्या शाखेकडं या घोटाळ्याचा तपास आहे आणि यामध्ये काही जे आरोपी आहेत, कंपनीचे अधिकारी, संचालक, त्यांनी अगोदर जामिनासाठी अर्ज केला होता. नंतर मात्र ते त्यांनी त्यांचे अर्ज, जामीन अर्ज मागे घेतले. त्यामुळं आता आर्थिक गुन्हे शाखा जी आहे नगरची, त्या आर्थिक गुन्हे शाखेला या आरोपींना अटक करणं सोपं झालं आहे. मात्र गेल्या तीन ते तीन ते चार महिन्यांपासून आर्थिक गुन्हे शाखेचे पोलीस या आरोपींना अटक करण्यात अपयशी ठरत आहेत. काय नेमकं होतंय, नेमकं कुठं काय चुकतंय आणि सगळ्यात म्हणजे गावरान भाषेत सांगायचं कुठं कुठं पाणी मुरतं नक्की, तर अशी शंका ठेवीदारांमध्ये उपस्थित केली आहे. आता माझ्याकडे माहिती जी आली तर सिस्पे इन्फिनिटी जो घोटाळा, जी कंपनी आहे सिस्पे इन्फिनिटी बिकन, या कंपनीने ते तीस हजार कोटीचा घोटाळा, देशभरातला जवळ चाळीस पन्नास हजार कोटीचा घोटाळा आहे, मात्र महाराष्ट्रातला तीस हजार कोटीचा घोटाळा घातल्याची माहिती आमच्याकडे आली आहे. तर आता यामध्ये अगस्ती मिश्रा हा एक संचालक आहे, तर त्याची पत्नी ययाती मिश्रा, नवनाथ जगन्नाथ अवताडे, सुवर्ण नवनाथ अवताडे, शुभम नवनाथ अवताडे आणि शु शुभम शुभदेव शुभम माफ करा शुभ शुभम सुखदेव काळोखे, विनीत बबन गाडळकर, विक्रम बबन गाडळकर, विनोद बबन गाडळकर, हेमंत चव्हाण, प्रसाद देशमुख, विनायक तांदळे आणि संदीप दरेकर हे या कंपनीचे सर्वे सर्व आहेत, संचालक आहेत. विशेष म्हणजे ही कंपनीची माणसं, ही जी आता जी नावं सांगितली ती झूम मिटिंगच्या माध्यमातून संपर्कात आहेत ठेवीदारांच्या, असं म्हण अशी एक माहिती आहे. आणि मग ते नगर जिल्ह्यातच आहेत की बाहेर आहेत, त्यांना पोलीस अटक का करत नाही, हा प्रश्न आहे. आणि त्या अनुषंगानं आपण सध्या ही बातमी करत आहोत. तर ती बात ही बातमी करत असताना ठेवीदार जे आहेत, ठेवीदारांना सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा विचारायचा आहे की बाबांनो, आपण घरी लहान मुलाला चॉकलेट लवकर घेत नाही देत नाही, दात किडतील असं सांगतो, त्याला पैसे द्यायचं टाळतो आपण. आपली मोठी मुलगी जर तिनं आपल्या मनापेक्षा जास्त, आपल्या मर्जीविरुद्ध जास्त खर्च केला पैशांचा, तर आपण तिला ओरडतो, डाफरतो तिच्यावर. मुलाने चांगले भारीतले कपडे घेतले तरी इतके महाग कपडे घ्यायची काय गरज होती, पैसे काय झाडाला लागतात का, असं आपण ओरडतो. पण बघ, हे तीस हजार कोटी ठेवीदारांनो, तुम्ही तीस हजार कोटी या सिस्पे कंपनीमध्ये गुंतवले. मग हे तीस हजार कोटी रुपये कोणत्या झाडाचे तुम्ही जोडले, कुठून आणले? हा तुमच्या कष्टाचाच पैसा आहे ना, का तुम्ही यासाठी थोडं दरोडे घातले कुठं काही, असं नाही ना, सरळ मार्गाचा पैसा आहे ना. मग हा पैसा तुम्ही गुंतवणूक करत या अशा सिस्पे कंपनीसारख्या या कंपन्यांमध्ये गुंतवणूक करताना त्या गुंतवणूक कर करण्यापूर्वी शंभर वेळा विचार करायला पाहिजे होता. कारण ज्यावेळेस आपण मुलांना घरी काही लवकर देत नाही तर त्या तुलनेत आपण म्हणजे देशात राज्यात जी गरीब आणि श्रीमंतीची दरी आली, दरी निर्माण झाली, ती दरी केवळ तुमच्यामुळेच झाली असं म्हणायला हरकत नाही. कारण तुम्ही ठेवीदारांना काय केलं की हजारो कोटी रुपये अशा कंपन्यात टाकले, केवळ कारण एकच की जास्तीत जास्त परतावा मिळेल. अरे पण राष्ट्रीयकृत बँक आहेत, ठीक आहे, त्यांचं व्याज कमी असतं, पण मग जास्त व्याजाच्या हवास हव्यासापोटी जर तुम्ही जर असे उद्योग करत असले तर ती चूक कोणाची? आता पोलीस काय करत नाही, पोलीस हे करत नाही, पोलीस ते करत नाही, याला अटक करत नाही असा आरोप करताय, खाजगीत आरोप करताना तुम्ही बोलताय. पण मग पोलिसांना विचारून तुम्ही गुंतवणूक केली होती का, असा एक विषय आहे ना. गुंतवणूक करण्यापूर्वी तुम्ही शंभर वेळा विचार, आपण साधी भा मी भाजीची जुडी घ्यायला गेलो तर ती चार वेळा इकडे तिकडे पलटी करून बघतो मी, ती साधी भाजीची जुडी. तर हे तर तुमचे हजारो कोटी रुपये त्याचा प्रश्न होता. तुम्ही गुंतवणूक करताना हा विचार करायला पाहिजे होता. आणि प्रश्न असा आहे की एकीकडं समाजातला असा वर्ग आहे एकीकडं की त्याला खायला सुद्धा मिळत नाही, सकाळी कामाला गेलं तर संध्याकाळी चूल पेटते, त्याच्या घरी भाकर मिळते. आणि दुसरीकडे वर्ग असा आहे की भाजी, पुरणपोळी, चपाती असे प्रकार त्यांनी पाहिलेच नसतात. म्हणजे समजा ज्या गडचिरोली नक्षलवादी त्या परिसरामध्ये तिकडं आहे सांगितलं जातं बरंचसं, आणि भूकबळी आहेत बरेचसे तिकडं.
अक्षरशः भूकबळींची संख्या इतकी वाढ वाढते तिकडं आणि त्यामध्ये उपासमारीनं त्यांची त्यांचा फार अनेकांचा मृत्यू होतो. लहान मूल किती गोंडस असतं, किती त्याला बाळशेदार असतं, पण तिकडं ते लहान मूल, त्या मुलाचा हाडाचा सापळा अक्षरशः झालेला असतो, कारण खायलाच नाही काही. एकीकडे अशी परिस्थिती असताना दुसरीकडे तुम्ही पैशांची उधळपट्टी, अक्षरशः उधळपट्टी करताय. ही उधळपट्टी करून तुम्ही कुठं गुंतवताय, काय गुंतवताय, कशाचा विचार नाही, कशाचा थांगपत्ता नाही. कुठंही तुम्ही एखाद्या एखाद्याने आमिष दाखवलं, एखादं स्वप्न दाखवलं, खोटं आश्वासन दिलं, काही जास्तीत जास्त परतावा. रिझर्व्ह बँकेने काय सांगितलं, त्याचे रिझ बँकेचं रिझर्व्ह आर बी आयचा जो नियम आहे गुंतवणुकीचा तो काय सांगतो, त्याचा काही विचार करायला पाहिजे तुम्ही कुठंतरी. म्हणजे तुम्ही डोळे झाकून हजारो कोटी रुपये साध्या अशा कंपन्यांमध्ये गुंतवणूक गुंतविता आणि ही गुंतवणूक करताना किंवा ही गुंतवणूक करण्यापूर्वी कुठलाही विचार करत नाही. हाच खरा मुद्दा आहे. कारण तुम्ही जर विचारपूर्वक गुंतवणूक केली असती तर हा विषय, हा प्रश्न आलाच नसता. बरं, तुमचे महाराष्ट्रातले नाही, देशातले अनेक लोकांचे पैसे यामध्ये अडकलेत. तीस हजार कोटी, चाळीस हजार कोटी ही मोठी रक्कम नाही, थोडी छोटी छोटी रक्कम नाही ना, प्रचंड मोठी रक्कम आहे. या चाळीस हजार कोटींचं व्याज किती झालं असतं एखाद्या कंपनीत जर गुंतवलं असतं समजा, एका एका एकाकडं या पूर्ण जर विचार केला तर प्रत्येकाचे समजा असतील काही दोन लाख, तीन लाख, पाच लाख. अहो, किडूक मिडूक विकून दागिने गहाण ठेवून मुलांचं शिक्षणासाठी तुम्ही पैसे मिळतील ह्या आशेनं ठेवले, मुलीचं लग्न करतील ह्या आशेनं ठेवले, मात्र तुमच्या सगळ्या स्वप्नावर, सगळ्या आशांवर पाणी फिरलं गेलं. आता हे पैसे कधी मिळतील, याचा तपास कधी कशा पद्धतीनं सुरू आहे, या लोकांना अटक कधी होणार आणि आत्तापर्यंत या लोकांना अटक का झाली नाही, असे अनेक प्रश्न आहेत. सायबर क्राईम जे आहेत आपलं सायबर विभाग, सायबर विभागाकडं मनुष्यबळ कमी आहे आणि हे तुमचे जे आरोपी आहेत, आता नावं सांगितलेले, ते मोठमोठ्या हॉटेलमध्ये, मोठमोठ्या शहरातल्या हॉटेलमध्ये, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये राहतात. कोणाचा कोणाला थांगपत्ता नसतो, ते काहीही करू शकतात, त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे त्यांच्याकडे. मग पोलीस त्यांच्यापर्यंत कसे पोहोचतील? आणि अशा परिस्थितीत त्यांना अटक करून तो पैसा त्यांच्याकडून जप्त करून किंवा सरकार जमा कोर्टात जमा करून तो ठेवीदारांना परत देण्यात यावा, असं अशी जी प्रक्रिया ही किचकट आहे, ला एकदम लांबलचक प्रक्रिया प्रक्रिया आहे आणि किचकट प्रक्रिया आहे. माझ्या पत्रकारितेतल्या सत्तावीस वर्षामध्ये मी डोळ्या माझ्या डोळ्या डोळ्यांनी म्हणजे माझ्या डोळ्यासमोर पतसंस्था बुडालेल्या पाहिल्या, मल्टीस्टेट बुडालेल्या पाहिल्या, बँका बुडालेल्या पाहिल्या. कारण काय, प्रचंड प्रमाणात उधळपट्टी करायची. उधळपट्टी म्हणजे कशी की या ठेवी आहेत, ठेवी घेताना आणि त्याचं त्या तुलनेत कर्ज वाटप करताना पाहुणा, मेहुणा असे नात्यातले ओळखीचे, त्यांना गणपतीची खिरापत वाटल्यासारखं कर्ज वाटायचं. वसुलीची परत चिंता करायची, चिंता कुठली चिंता न करता नुसतं कर्ज वाटप करत राहायचं भरमसाठ आणि एन पी ए थापवायचं. आणि मग ती पतसंस्था, मल्टीस्टेट जे काय असेल, मल्टीनिधी अवसानात निघाले. अशा मल्टीस्टेट आणि मल्टी सिटी मल्टी सिटी किंवा मल्टीनिधी अशा ज्या वित्तीय संस्था आहेत, या वित्तीय संस्थांना एफ डी घेण्याचा अधिकार आहे का? किंवा हा नियम काय सांगतो? हा नियम आर बी आयचा जो नियम आहे तो नियम या अशा संस्थांना लागू होत नाही का? असा एक कुठेतरी विचार करायला पाहिजे. आणि इथून पुढं गुंतवणूक करताना नॅशनलाइज बँकेतच, राष्ट्रीयकृत बँकेतच केलेली बरी, त्यामुळे धोका होणार नाही, मनस पश्चाताप मनस्तापाची वेळ तुमच्यावर येणार नाही, हाच विचार. आणि आता कित्येक बातम्या येतात अशा, या या कंपनीत इतके पैसे अडकले, त्या पण कंपनीत इतके पैसे अडकले, त्यातूनही काही लोक बोध बोध घेत नाही. मग अशा परिस्थितीत जे काय होतं ते बघ पोलिसांचं पोलिसांच्या भरोशावर तपास लागेल, कुठं काय होईल, अटक होईल, पैसे मिळतील या आशेवर जीवन जगत राहायचं. त्यामुळं आता तुमचे पैसे मिळतील की नाही हे काय सांगू शकत नाही. अनेकांचे फोन येतात, आमचे पैसे मिळतील का हो? तुमचे पैसे मिळतील की नाही हे कोण आम्ही कसं सांगणार? आम्ही फक्त त्याची बातमी करणार, ती बातमी प्रसारित करणार, हे एवढंच आमच्या हातात. बाकी पोलिसांचं काम, कोर्टाचं जे काय कोर्ट प्रक्रिया ते काम, त्यानंतर ते डिपेंड अवलंबून आहे ना, पैसे कसे मिळतील, कधी मिळतील. आणि तुमचे पैसे मिळावेत अशी सुद्धा आमची सदिच्छा आहे, शुभेच्छा आहे तुम्हाला. मात्र इथून पुढं सावध राहा, अन्यथा तुमच्यावर तोंड झोडून घेण्याची वेळ आल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.